बुला रहा है हिमालय सह्याद्री की चोटी को, बहुमत से भेजिए दिल्ली बीड की बेटी को.
मी जगलो ते मागासलेल्या, दुबळ्या, ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांचा कोणी वाणी नाही, शेवटी एवढंच सांगतो, उठणार नाही, मातणार नाही.
39 बीड लोकसभा पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक 2024 आणि भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Republican Party of India, Rashtriya Samaj Paksha, Maharashtra Navnirman Sena, महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचं चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ.
लक्षात ठेवा, कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे प्रगतीला मत.
देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है, देश का परचम अब ऊंचा उड़ रहा है, बरसों का अंधेरा रोशन हो रहा है, गरीब की रसोई से धुआं हट रहा है. मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
विकासाचा ध्यास आणि गतिमान प्रगती हाच आमचा श्वास. कर्तृत्वाला साथ, प्रयत्नाला बळ आणि विकासाला गतिमान करणारी आपली माणसं, हक्काची माणसं.
तेव्हा आलं कमळ, येणार कमळ, निवडून द्यायचंय कमळ, कमळ, कमळ. कमळाला मत म्हणजेच विकासाला मत, आपल्या माणसाला मत, काम करणाऱ्या दमदार नेतृत्वाला मत.
असं कार्य महान, जनता ताईची फॅन. आमच्या ताईला तोडच नाही, आमच्या ताईला तोडच नाही. आपल्या पंकजा ताईला दिल्ली ही गाजवायची हाय.
सुज्ञ, सुजान, स्वाभिमानी आणि रत्नपारखी मतदार बंधू आणि भगिनींनो, ऐका आणि इकडे लक्ष द्या. वार सोमवार, दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत आपल्या मतदान केंद्रावरील कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारांचा समृद्ध वारसा पुढे चालवणाऱ्या पंकजा गोपीनाथरावजी मुंडे यांना कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या.
आपल्या पंकजा ताईला दिल्ली ही गाजवायची हाय.
त्या दिल्लीच्या संसदेत वाघीण धाडायची हाय. आपल्या पंकजा ताईला दिल्ली ही गाजवायची हाय. त्या दिल्लीच्या संसदेत वाघीण धाडायची हाय.
एकच ध्यास, आपल्या बीडचा सर्वांगीण विकास, गतिमान विकास. विकास तर केलाच, पण विश्वास ही निर्माण केला. आणि म्हणून येत्या 13 तारखेला, येत्या 13 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून काम करणारं नेतृत्व, हाकेला ओ देणारं नेतृत्व, मदतीला धावून येणारं दमदार नेतृत्व, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी झटणारं नेतृत्व बळकट करा. आपलं मत कमळालाच द्या आणि आपल्या बीडच्या लोकप्रिय खासदार म्हणून पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांना प्रचंड बहुमताने दिल्लीला पाठवा.
धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, केले जर्जर पाजुनी पाणी दुष्ट गनिमास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास
जी जी. बुला रहा है हिमालय सह्याद्री की चोटी को, बहुमत से भेजिए दिल्ली बीड की बेटी को.
मी पोहोचत नसलो तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो.
अरे कमळ तुमचं, कमळ आमचं, कमळ शेतकऱ्यांचं, कमळ कष्टकऱ्यांचं, कमळ श्रमिकांचं, कमळ गोरगरिबांचं, कमळ प्रगतीचं, कमळ उत्कर्षाचं. आणि म्हणून येत्या 13 तारखेला चला नवा इतिहास घडवूया. कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या बीडच्या लोकप्रिय खासदार म्हणून पंकजा गोपीनाथरावजी मुंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. नवा इतिहास घडवा. आलं कमळ, येणार कमळ, निवडून द्यायचाय कमळ.
विकासाचा ध्यास आणि गतिमान प्रगती हाच आमचा श्वास. कर्तृत्वाला साथ, प्रयत्नाला बळ आणि विकासाला गतिमान करणारी आपली माणसं, हक्काची माणसं.
तेव्हा आलं कमळ, येणार कमळ आणि निवडून द्यायचंय फक्त कमळ, कमळ, कमळ. अरे कमळाला मत म्हणजेच विकासाला मत, आपल्या माणसाला मत, काम करणाऱ्या दमदार नेतृत्वाला मत.
लक्षात ठेवा, कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे प्रगतीला मत.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा.
मैं देश नहीं झुकने दूंगा।
आपल्या देशाचे कर्तबगार पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या खंबीर, कल्पक, अभ्यासू आणि दमदार नेतृत्वाखाली आपला देश विकासाच्या नव्या पर्वाकडे वेगाने झेपावत आहे. जगात आपल्या देशाची शान आणि मान उंचावत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या लोकोपयोगी योजनांमुळे विकासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. हे विकास पर्व अविरत सुरू ठेवण्यासाठी फिर एक बार मोदी सरकारचा नारा घराघरातून मनामनात येत आहे. तेव्हा चला, आपल्या बीडच्या लोकप्रिय खासदार म्हणून माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांना प्रचंड बहुमताने दिल्लीला पाठवा. तेव्हा आलं कमळ, येणार कमळ आणि निवडून द्यायचंय फक्त कमळ, कमळ, कमळ. अरे, कमळाला मत म्हणजेच विकासाला मत, आपल्या माणसाला मत, काम करणाऱ्या दमदार नेतृत्वाला मत.
लक्षात ठेवा, कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे प्रगतीला मत.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं झुकने दूंगा।
आपल्या देशाचे कर्तबगार पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या खंबीर, कल्पक, अभ्यासू आणि दमदार नेतृत्वाखाली आपला देश विकासाच्या नव्या पर्वाकडे वेगाने झेपावत आहे. 4 कोटीहून अधिक कुटुंबाकडे आता पंतप्रधान आवास योजना आणि इतर योजनांच्या माध्यमातून पक्की घरे मिळाली. पीएम किसान योजनेअंतर्गत 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये मिळत आहेत. 14 कोटी कुटुंबांना जल जीवन मिशन अंतर्गत नळाद्वारे शुद्ध पाणी मिळाले. 50 कोटीहून अधिक नागरिक पीएम जनधन खात्याद्वारे बँकिंग व्यवस्थेचा भाग बनले आहेत. नागरिकांच्या खात्यात थेट रुपये 34 लाख कोटी हस्तांतरित करून नागरिकांना सक्षम केले. 80 कोटीहून अधिक नागरिकांना पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेद्वारे 2020 पासून मोफत रेशनची व्यवस्था झाली. आणि म्हणून माढा मतदारसंघाच्या गतिमान विकासासाठी चला, भूलथापा मारणाऱ्यांना बाजूला सारा, विकासाचा आवाज बुलंद करा. येत्या 13 तारखेला चला, नवा इतिहास घडवूया. कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या बीडच्या लोकप्रिय खासदार म्हणून पंकजा गोपीनाथरावजी मुंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. नवा इतिहास घडवा. आलं कमळ, येणार कमळ, निवडून द्यायचाय कमळ.